महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
महाराष्ट्र हा मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नामविस्तार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी श्रीमती लक्ष्मी रावसाहेब आमले, प्रभाग क्रमांक चार मधून उभी आहे. मी आज आपली मुलगी, बहीण आणि आई या नात्याने आपल्याशी संवाद साधत आहे. या निवडणूक काळात मला माझे स्वर्गीय पती रावसाहेब आमले यांची फार उणीव भासते. आपल्या प्रभागाचे नगरसेवक म्हणून रावसाहेबांनी जनतेला आपले सर्वस्व मानले आणि अहोरात्र लोकसेवाचे कार्य केले. सेवा, सुरक्षा आणि विकास हेच ध्येय म्हणून जाती धर्माच्या पलीकडे जाऊन त्यांनी प्रभागाचा विकास केला. आज त्यांची स्वप्न, अपूर्ण राहिलेली स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी ठामपणे उभी आहे. आपला सर्वांचा विश्वास आणि मला साथ हवी आहे. येणाऱ्या पंधरा तारखेला रावसाहेब आमले यांना श्रद्धांजली म्हणून मला आणि माझे सहकारी यश अंबादास मस्के, प्रेमलता मिलिंद दाभाडे आणि अमोल निकम यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे अशी मी नम्र विनंती करते. हिंदुत्वाची साथ, रामाचे धनुष्यबाण, रावसाहेबांचा वारसा, शिरसट साहेबांचा विकास. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
पाण्याची खूप मोठी समस्या आहे, ते कसे सोडवणार?
प्रभागामधील पाण्याच्या प्रश्नाचा पंच्याहत्तर टक्के पूर्ण झालेले आहे. राहिलेलं पंचवीस टक्के कार्य आदरणीय पालकमंत्री शिरसट साहेबांच्या माध्यमातून पूर्ण करण्याचे पूर्ण करू.
तसेच अ, आपल्या प्रभागामध्ये कचरा डेपोचा खूप मोठी समस्या खूप दिवसापासून आहे, अ, त्याकडे कसं बघताय आपण?
प्रभागातील कचरा डेपोचा अगोदर अं, माजी नगरसेवक स्वर्गीय रावणभाऊ आमले आणि अंबादास भाऊ मस्के व समस्त गावकऱ्यांना खूप मोठा लढा दिला होता. पण जो राहिलेला जो प- प्रश्न आहे किंवा कचरा डेपोचं अजून काम राहिलेलं आहे, त्यासाठी आदरणीय पालकमंत्री शिरसाट साहेबांच्या माध्यमातून पूर्ण करू.